राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. बघूयात सकाळपासून तिथे नेमकं काय काय घडतंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार आमदारांनी राजीनामे दिलेले आहेत. त्यांचा मुद्दा असा आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या अनधिकृत बांधकाम प्रश्नावरून त्यांनी हे राजीनामे दिलेत. या अनधिकृत बांधकामांना अधिकृत करावं अशी त्यांची मागणी आहे. हे चार आमदार कोण कोण आहेत ते बघूयात. विलास लांडे, अण्णा बनसोडे, बापू पठारे आणि लक्ष्मण जगताप या चार राष्ट्रवादीच्या आमदारांनी आपले राजीनामे जे आहेत ते सुपूर्द केलेले आहेत. पुण्यामधली आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमधली जी अनधिकृत बांधकामं आहेत ती अधिकृत करावीत या मागणीसाठी या चार आमदारांनी राजीनामे दिलेले आहेत. एक प्रकारे दबाव टाकण्याचा हा प्रयत्न आहे असं देखील म्हटलं जात आहे.
जर एखादा आमदार प्रश्न सोडू शकला नाही, जनहिताचे निर्णय झाले नाही, दीड दीड दोन दोन वर्ष ते प्रतीक्षा करताय, जनतेच्या समोर जाणं थोडं त्यांना कठीण होत आहे, त्यामुळे आमदारांच्या मनामध्ये ही जे व्यथा आहे, मला वाटतं की प्रश्न सुटत नाही, त्यासाठी त्या लोकांनी राजीनामा सादर केलेला आहे. तरी आम्ही त्यांच्याशी बोलणार आहे.
आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट आशिष जाधव आता आपल्या.